नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला पितृपक्षासाठी संपूर्ण थाळी बनवून दाखवणार आहे. पण संपूर्ण थाळी मी ऑलरेडी बनवलेली आहे आणि त्याचा व्हिडिओसुद्धा चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर कशा भाज्या बनवायच्या, काय काय भाज्या बनवायच्या, तर त्याकरता व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये मी काय काय बनवलेलं आहे, कुरडई बनवलेली आहे, चपाती, भेंडीची भाजी, अशी खीर बनवलेली आहे, भात बनवलेला आहे. तर पितृपक्षासाठी जे जे लागतं ना ते ते सर्व मी इथे बनवलेलं आहे. इथे मी तांदळाची खीर बनवलेली आहे. तर ती खीर कशी बनवायची तर तो सुद्धा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला त्यासाठी भात लागणार आहे. तर एक एक साहित्य आता इथे मी तुम्हाला दाखवणार, कारण घाई झाल्यामुळे पूर्ण व्हिडिओ मला बनवता आला नाही. पण मी पितृपक्षाची संपूर्ण थाळी चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे, म्हणून मी इथं शॉर्टमध्ये तुम्हाला ही दाखवलेली आहे. तर इथं पातोड्या बनवले आहे, त्यासाठी कटाची आमटी, त्यासाठी पातोड्यांसाठी आमटी बनवलेली आहे काळ्या मसाल्याची. आळूच्या वड्या बनवलेल्या आहे. तर आळूच्या वड्या कशा बनवायच्या तर त्याचासुद्धा व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहे. तर त्याच्या सगळ्या यांची व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे. तर इथे मी उडदाचे वडे केले होते. तर हे पितृपक्षामध्ये अतिशय महत्त्वाचा हा भाग असतो वड्यांचा. तर इथे मी भजी केलेली आहे. तर इथे मी कांदा भजी केलेली आहे, म्हणजे खेकडा भजी, तर त्याचासुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि इथे 5 भाज्या आहे. इथे कारलं आहे, मेथी आहे, भेंडी आहे, डांगर आहे आणि ज्या ज्या पितृपक्षासाठी भाज्या लागतात ना तर त्या सर्व मी इथे बनवलेल्या आहे आणि वेगवेगळ्या बनवलेल्या आहे. आणि त्यानंतर एकाच प्लेटमध्ये काढून नंतर मी मिक्स करून घेतल्या होत्या. तर याला शेक भाजीसुद्धा म्हणतात. तर इथे कढीसुद्धा बनवलेली आहे. जे तुम्ही पितृपक्षात बनवतात ना तर आपल्या पितरांना जे जे आवडतं ना तर ते ते आपण करतो. तर अशा प्रकारे कुरडई तळली होती आणि पुरणपोळ्या सुद्धा केलेल्या आहे इथे मी, आणि काही चपात्यासुद्धा केल्या होत्या आणि काही पुरणपोळ्या केल्या होत्या. तर दोन्ही असं केलं होतं. तर अशा प्रकारे ही संपूर्ण थाळी इथे मी बनवलेली आहे. तर ही थाळी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून मात्र नक्की करा. तर अशाच प्रकारे नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. आता आपण इथे ताट करूया. पितृपक्षासाठी मी तुम्हाला ताट बनवून दाखवणार आहे. तर आता एक एक साहित्य आपण यामध्ये टाकूया. तर सर्वात आधी इथे मी खीर टाकणार आहे वाटीमध्ये. तर पितृपक्षाचं ताट कसं तयार करतात तर हे तर मी तुम्हाला हे दाखवणार आहे. आणि एका वाटीत आपण आता इथे कढी घेऊया. आणि कढीसुद्धा मी 2 प्रकारच्या कढ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे. तर एक गुजराती पद्धतीची कढी आणि एक आपली साधी कढी, दोन्ही कढी चॅनलवर आपल्या ऑलरेडी अपलोड आहे. तिथे जाऊन तुम्ही हे सगळे माझे व्हिडिओ बघू शकता.
तर इथे कटाची आमटी आपण बनवलेली आहे. नॉर्मल आपण जो सार म्हणतो ना, तर तशा पद्धतीचा काळा मसाला भाजून ही आमटी बनवली होती आणि त्यामध्ये आपल्याला इथे पातोड्या टाकून घ्यायच्या आहे. तर ही पातोडी कशी बनवायची तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. करायला खूप सोपे आहे आणि जी मी बनवली आहे ना ती जरा वेगळ्या पद्धतीची आहे, तर ती तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर हे वडे आहे ना, हे जवळपास मेंदू वड्यांसारखेच असतात, तर काही थोडेसे वेगळे नसतात. तर इथे मी आळू वडी बनवलेली आहे. झटपट अशी आळूवडी न उकडता आणि न तळता अशी ही आळूवडी मी बनवलेली आहे. तर इथे कांदा भजी बनवलेली आहे. कांदा भजी म्हणजे खेकडा भजी, पाणी न टाकता खेकडा भजी बनवलेली आहे आणि इथे भात बनवलेला आहे. तर इथे एक पोळी आणि एक चपाती याच्यात मी ठेवलेली आहे. तर कुरडई, तर जे जे आपल्याला पितृपक्षामध्ये लागतं ना तर ते ते मी सर्व बनवलेले आहे. तर इथे बघा थोडीशी भेंडीची भाजी ठेवलेली आहे, त्यानंतर कारल्याची भाजी. तर ह्या भाज्या अजिबात कारल्यावर टाका किंवा काही टाका, अजिबात कडू होत नाही. शेंगाची भाजी, डांगराची भाजी आणि थोडीशी मेथीची भाजी. तर मेथी ही पितृपक्षासाठी खूप महत्त्वाचा भाग आहे. तर पितृपक्षामध्ये मेथी ही किती महाग असली तरी लोकं घेतातच. तर अशा प्रकारे आपली पितृपक्षाची संपूर्ण थाळी तयार झालेली आहे. तर ही संपूर्ण थाळी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून मात्र नक्की करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघायला मात्र विसरू नका आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका, म्हणजेच माझ्या व्हिडिओचे सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून, कुठल्या राज्यातून, कुठल्या शहरातून बघता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.